नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. येथे आदिवासी बांधवांसाठी शासनाकडून विविध योजना राबविल्या जात असतात. या योजनांसाठी महत्त्वाची असतात म्हणजे ती कागदपत्र. परंतु सध्या नंदुरबार जिल्ह्यात बनावट कागदपत्रांचा सुळसुळाट पाहायला मिळत आहे. चक्क 5 मिनिटात सायबर कॅफेवर तयार केले जातात बनावट कागदपत्रे. 100 रुपयांपासून 500 रुपयांपर्यंत उत्पन्नाचे आणि जातीचे प्रमाणपत्र तयार केले जात असल्याचा धक्कादायक प्रकार नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव, मोलगी, अक्कलकुवा, शहादा आणि तळोदा तालुक्यांमधून समोर आला आहे. या संदर्भात शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी माध्यमांशी बोलताना सकाळी 10च्या सुमारास आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
मी आमदार राजेश पाडवी. नंदुरबार जिल्ह्यामध्ये तळोदा, शहादा, अक्कलकुवा, धडगाव या ग्रामीण भागांमध्ये, या तालुक्यांमध्ये बनावट उत्पन्नाचे दाखले आणि जातीचे दाखले तयार करून दिले जात असल्याची माहिती आम्हाला प्राप्त झालेली आहे. त्यानुसार आम्ही वरिष्ठ स्तरावर जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही तक्रार देणार आहे, माहिती देणार आहे. आणि जे कोणी सायबर कॅफेवाले असतील, जे बनावट उत्पन्नाचे दाखले आणि जातीचे दाखले देत असतील, त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची आम्ही मागणी करणार आहे. धन्यवाद.